आमच्या बापाच्या लाडाचं होतं.
काय म्हणतोय? बर.
आमच्या बापाच्या लाडाचं कुत्रा. बाप त्याला दररोज जेवण घातल्याशिवाय बाप जेवत नव्हता.
हा.
आणि दररोज त्याला घेऊन झोपल्याशिवाय झोपत नव्हता. लय लाडाचं कुत्रा आमच्या बापाचं.
बर.
हो, इकडे आहे.
आलं बघ तुझ्या बापाच्या लाडाचं कुत्र.
आई गेलं, मी आता इकडं कसं काय आलं काय?
तुझ्या भावा तुझ्याहून दिसतंय का?
काय? कुत्रे आहे काय?
बहीण आहे बघ, बहीण आहे बारकी.
बारकी बहीण आहे, बहीण आहे. आमचं कुत्र घरचं मेलंय म्हणून सांगायला लागलोय. दुसरं कुत्र आलंय त्याला म्हणतो का आमच्या घरचं आहे?
असं आहे काय?
हा.
बर.
कुत्र मेलंय आणि कुत्र बापाच्या लाडाचं.
हा.
बापानं कुत्र्याची जास्ती खाल्ली की.
काय खाल्ली बापाची?
म्हणजे कुत्र माझं मेलं, कुत्र माझं मेलं, कुत्र माझं मेलं म्हणून. लगा
म्हणजे बापाने कुत्र्याची काय खाल्ली म्हणला की?
काय खाल्ली नाही. मग तुला सांगू का?
हा.
बाप पण मेला की.
हा.
बाप मेला.
गप गप.
अरे.
काय?
या.
हा.
बाप मेला.
तू आड बसून आणि सांगू नको, राहू दे.
काय सांगायचंय? बाप मेला आणि वडील आला.
बाप मेला आणि वडील आला आणि डॅडी तिकडं आई घालायला गेला म्हणा.
अरे बाबा, माझा बाप मेला आणि तुझा वडील आला.
माझा बाप होय तिकडं आलता काय?
हा. अरे का?
घराकडे तुझ्या आईला म्हातारा तरी म्हणलं मी इकडं आमच्या घराकडे हुडकायला लागलो या.
हा. बर, मी असा रडत बसलो तेवढ्यात तुझा बाप आला.
लगा म्हातार कुठे बी फिरतय, तिकडे बी आणलं काय?
हा. मग काय?
बर.
म्हणला सुशांत बाळा.
तुला म्हणलं काय?
मग
आईच्या आईला म्हातार तिकडे आणलं काय?
लय म्हातार.
तुला म्हणलं काय बाळा?
लगा सांगू दे की लगा.
म्हणजे तुला बाळा म्हणलं काय म्हणलं?
हा, मला बाळा म्हणलं मी रडत असल्यामुळं.
मला पण म्हणताय रे ती बाळा.
असं आहे का?
हा हा.
बर बर, तू तुझा पोरगा असशील.
आणि मग तुला बी बाळा म्हणलंय म्हणून मला
वेगळं वाटलंय का?
हा
हा, माझं नाव बाळा आहे रे.
हा.
माझं नाव बाळा आहे. ऐक की.
ठम मला.
हा, झोपलाय त्याला पालता झोपवलाय तिथं.
बर.
मग मला म्हणलं सुशांत बाळा.
तुझ्या बाळा म्हणला काय?
चप्पल आहे का हो?
बरं ए तुला का असा उचलून का नाही?
त्याच्यावर भारी.
कसली पाहिजे?
आम्हाला म्हणला सुशांत बाळा, तुझा एक बाप मेला म्हणून काय झालं?
बरं हे असलं करतंय आमचं म्हातार. एक बाप मेला म्हणून काय झालं?
आम्ही तुझ्या बापासारखं.
म्हणजे आधार दिला.
अरे तुझं घर आणि माझं घर काय तुझं धरलंय का?
बरोबर आहे, कवाजी एक तुझं नाही.
तुझ्या घरात भाजी नसली तर माझ्या घरातली आमटी नेत होता तुझा बाप.
आणि माझा बाप तुझी आई मिळून खात होती.
आयो वय लागणे.
ए.
पुढचं बोलू दिल नाही.
महाराज त्या साईडनं
काय झालं माहितीये का?
हा.
मग असं झालं, बापाने तुझ्या मायेचा आधार दिला.
हा. बरोबर आहे.
2-3 दिवस गेलं.
बरोबर आहे. तुझं माझं घर काय वेगळं नाही मित्रा.
ए अजिबात नाही.
तुझं घर ती माझं घर आहे.
हो.
बरोबर आहे.
हा मग 2-3 दिवस झालं, तेवढ्यात आई पण मेली.
हा. ए? खा, खा. ए?
महाराज
घराला का तुझ्या फिरून फिरून लागला होता का?
पाय तोंडात गेलं काय रे?
चौकशी आहे खरं नाही का?
खारट लाग.
वेगळा लागते, तुरट लागते.
महाराज इकडे तोंड करा जरा, असं इकडे तोंड करून घ्या.
काय सांगायचं आहे, आई मेली.
हा. आई मेली.
आई मेली असताना म्हणलं आता
मग मम्मी आली असेल.
सांगतोय लाग, तुला काय माहित आहे का माझ्या घरातलं?
बर. नाही नाही नाही. हा.
आई मेली.
आई मेली.
एक तर बापाची माईची छत्री हरवली.
बरोबर आहे.
हा मग आता आई मेली.
आई मेली.
आता म्हणलं करायचं काय?
करू नको काय.
मग आपलं बसलो कट्ट्यावर आमच्या रडत.
हा, रडत बसला चिल.
मग काय असं रडत असताना तुझी आई आली की.
तिकडे आली काय?
हा आता तुझी हा हा आई आली.
आली असेल बापाला हुडकत सारखा हिंडतोय म्हणून. हा. आई आली.
मग मला बघितलं रडत असताना, म्हणले सुशांत बाळा, म्हणले काय झाले?
हा. सुशांत बाळा.
म्हणलं आई आ तुझ्या, म्हणजे तिला माहित नव्हतं जणू रे, कुठं तर गेलते, तिकडे गेलते वाटतं की.
हा हा. आमच्या आई काशीला जाते सारखी, काशी तीर्थ करून येते सारखी.
हा हा मग म्हणले कस काय? म्हणलं असं तसं बापाच्यात असती ना आई मेली. हा म्हणले बाळा रडू नको म्हणले.
रडू नको.
हा मी पण मग जरा ग बसलो.
बर.
म्हणलं काय करायचं, बाप मेला, आता आई पण मेली.
हा हा.
हो तर मग रडत असताना म्हणले बाळा तुझी एक आई मेली म्हणून काय झालं, आई सारखं म्हणजे आईची माया दिली मला.
हा हा. बाळा, आम्ही तुला बरोबर आहे मित्रा. म्हणजे बाप गेला, बापाची माया माझ्या बापाने दिली.
हो दिली.
आई गेली, आईची माया माझ्या बरोबर आहे. तुझं घर माझं घर काय का एक तुझं आहे काय?
तुझा आहे का माझा भाऊ?
अरे मित्र, तुझा भाऊ ती आहे का नाही?
हा माझा भाऊ,
माझा भाऊ ती आणि माझी बहीण ती.
माझीच बहीण
सुधरा.
तुझी बहीण ती.
असं म्हणते तू.
तुझी बहीण ती.
नको सांगतो आता पुढचं, माझी बहीण नको. मग असं काय झालं, आई मेली म्हणून आपलं बसलो होतो.
बर.
मग आईचं माया पण मेली.
बर.
तेवढ्यात 15 दिवस झाले.
आ? गेला काय कोण?
15 दिवस झाले माझी बहीण मेली.
हा.
बहीण मेली.
घराला फिरून फिरून लागलाय का?
काय अरे येड आहे काय, आईची काळजी करून करून बहीण मेली.
बर.
हा हा बहीण मेली.
आईला सुशा, अवघड झालं का मग तुझं?
काय सांगायचंय बाबा, गावात लागलो रडत हिंडायला.
हा.
आता आई मेली, बाप मेला, होती ती एक बहीण पण मेली.
त्या कवठेच्या बाय बलराम सर्कल.
लागलो गावात फिरायला. हा लागला इकडं तिकडं फिरायला.
बर. हा.
तेवढ्यात तुझी बहीण दिसली.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तुझी बहीण गाठ पडली.
म्हणले असेल सुशांत दांडा.
दांडा नव, दादा म्हणली का दांडा म्हणली?
हा दादा दादा म्हणली असेल.
हा मला म्हणली दादा तुझी एक बहीण मेली म्हणून काय झालं?
दादा तुझी एक बहीण मेली म्हणजे काय झालं?
आणि तुझ्या बहिणीसारखं म्हणजे मला बहिणीचा मायात मिळले मित्रा. जाऊ दे कसं तर सगळ्यावर आपला दगड ठेवला आणि म्हणला आई मेली जाऊ द्या, बाप मेला जाऊ द्या, सगळं बहीण मेली जाऊ द्या म्हणलं.
बरोबर आहे की?
लागलो गावात परपंचा करून खायला.
हा
तेवढ्यात बायको मेली.
गाणी म्हणा.
इकडं बायको मेली माझी इकडे.
गाणी.
हे तुला सांगतो बायको मेली.
तिकडे पेट पडू तुझ्या बायकोचा.
अरे माझा बाप कसा माझ्या घरला येत होता तुझ्या. आता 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 काय झालं?
तिकडे पेट पडू तुझ्या बापाला तिकडे नी.
काय सांगायचं? बायको मेली, बायको मेली, आता रडत बसलो तेवढ्यात तुझी बायको आली.
कळमला नेऊन सोड. काय म्हणली? पटकन सांग काय म्हणली सुश्या?
अरे सांगतो की मग.
काय म्हणली?
दाजीबा.
काय म्हणली?
दाजीबा हो.
तुला म्हणली काय? माझी नसेल लाका मग.
मागा तुझा बाप कसा येत होता इकडे?
माझी बायको तुला दाजी कावाच म्हणत नाही.
आई आली, बहीण आली, आता बायको
माझी बायको तुला कावाच दाजी म्हणत नाही.
का? तुला माहित आहे का?
म्हणतच नाही रे मला माहित.
अरे तुझी बाबा बायको होते. मुंबईची बायको कोणाची आहे?
हा
मुंबईला बायको कोणाची आहे? म्हणजे तिकडची पोरगी कोणाला केली इकडं?
मुंबईला?
हा
हे मग नाही, मग माझी नवच ठोक्याची आहे त्याची.
ना कुणाची?
ठोक्याची.
नाही नाही तुझीच होती. मला सांगितलं माझा नवरा नितीन आहे म्हणून.
नवरा ती नाही तर म्हणून सांगितली काय?
हा
का नवऱ्याचं नाव नीती नाही म्हणली?
काय कळलंच नाही मला, मी रडत होतो.
म्हणजे तुला कळत नसेल.
हा मग मी मापलं म्हणलं दाजीबा
मुडक्यात गुडकं घातलं असेल. दाजी बायको म्हणली काय माझी?
हा
हे नसेल माझी बायको.
माझा बाप कसा येत होता? माझा बाप कसा येत होता? कसा म्हणत होता? मग तेवढ्यात म्हणले दाजीबा
तुझ्या बायकोला पिटून तिकडं.
का?
माझी बायको होती काय?
हा हा अरे तुझीच होती.
दाजीबा म्हणलेली नसेल माझी बायको.
म्हणली दाजीबा तुमची एक बायको मेली म्हणून काय झालं?
दाज
दाजीबा, अय दाजीबा,
डाळ मिलचं बटन बटन दाबा.
तात्या तात्या.
दाजीबा
गाणं म्हणा येत. दाजीबा
तुमची एक बायको मेली म्हणून काय झालं?
माझी होती काय बायको?
हो आणि तुमच्या
हा? मला तर आता इथं माराय बी काय घव नाही. मी तुमच्या
सरळच म्हणली दाजीबा तुमची एक बायको मेली म्हणून काय झालं?
हा अरे आई घालीच्या पुढी सर की.
आणि तुमच्या
आम्ही तुमच्या मजीर पुढे सरक जरा, पुढे सरक.
सांगत नाही जा.
तुझ्या तुला सांगितलं का? इकडे इकडे काय म्हणली नेमकं मला सांग रे.
मला सहज म्हणली रे दाजीबा, तुमची एक बायको मेली म्हणून काय झालं?
अरे पुढे सरक की मग काय म्हणली का नाही पुढे?
अरे तुझ्या घरानं माझ्या घराला कधी दूध धरलंय का?
आवाज नाही
हा, बाप मेला तर बापाची दर्जा दिला का नाही?
का पण
आई मेली आईचा दर्जा दिला का नाही?
बरोबर आहे की.
बहीण मेली बहिणीचा दर्जा दिला का नाही?
होय की.
मग आता बायको मेली.
तुझी पेटून तिकडं बरी इकडं झाली.
दाजीबा
तू पुढचं बोलतो का आता मार खातो मला सांग.
कसा मग तुझा बाप सारखा मधी तोंड कसं झालं तुझं? आता कुठं पेटला काय बाप?
पटकन बोल आता.
दाजीबा,
दाजीबा
तुमची एक बायको मेली म्हणून काय झालं?
माझी बायको म्हणली काय?
हो, आम्ही तुमच्या
माझी नसेल मग.
तुझी नसल कुठं काय?
बर पुढचं बोल गेला का मग आता?
काय बायको एकादशीला जाते काय तुझी? माझी नसल, माझी नसल.
पटकन पटकन बोल,
आला का ते ठेवू रे खाली, ब्या वाटतंय.
पटकन बोल काय म्हणली?
बघ लागा ते ठेवू नाही तर सांगत नाही बघ.
मर खाली ठेवतो, ठेवलं. हा पटकन बोल.
सरळ म्हणली तुझी बायको, आम्ही एखाद्या खेड्यात जाऊ, तिथली एखादी पोरगी बघू आणि तुमचं लग्न लावून देऊ.
काय रे खेड्यात जाऊ म्हणजे बायकोनं मग काय सांगितलं? काळजी करू नका, मी तुम्हाला मुलगी कुठली तर बघून तुमचा मुहूर्त लावून देते, आपलं मुहूर्त लावून देते लग्नाचा.
हा आला का? पण तुला काय कळतं का नाही लागा?
का रे
बापाचं नाव काढलं तुला राग आला नाही मित्रा, आईचं नाव काढलं राग आला नाही, बहिणीचं नाव काढलं राग आला नाही,
जशा काय काम आहे रागी? आधी चुलीचं लाकूड चुलीत जायचं, तिकडे काय तिचं काय?
पण बायकोचं नाव काढल्यावर तुला राग आला मित्रा.
अरे बाबा तुला काय सांगायचं, आता उगा कलियुगाचं नाव पुढे निघालंय, नाही तर सतयुगात पण तीच चालत होत.
काय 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 चालत होत?
कसं असतं माहितीये का, एकदा का लग्न झालं आईबाप म्हणजे हॅटमॅट आणि बायको असते बिनबी सदी आठ.
कसं झालं? कळ लागते या, म्हणून एवढा पुढं पुढं चालला होता काय?
माता माऊली फजिती पावली आणि बायकोनं जग दुनिया धावली.
म्हणजे बायको जन्म देते काय दुनिया दाखवायला?
विचार घ्या तीन खोंडाला कुठं कुठं पोरगी बघायला गेलता म्हणून. 1 2 3 2 वर्ष लेट झालं इथं.
नाही नाही, असं पोरगी बघायला जाते म्हणूनच मी लग्न खरं नाही रे.
तुषा, प्रत्येक सुनान सासा एकच म्हणते त्या, माझी सासू अशी, माझी सासू तशी.
हा काय? हा तशी माझी कशी?
अरे तुला काय सांगायचं, प्रत्येक घरी चुलीच्या लाकड काय म्हणायच्या, मातीच्या चुली का लाकडाच्या चुली?
बरोबर आहे. नाही नाही, लाकूड घालते ती.
सुधरणा.
मातीच्या चुली, बरोबर आहे काय?
हा हा, नवीन सून आली काय?
नवीन सून आली, आईनं पाठीमागून म्हणायचं, सुनानं माझं पोरग तांब्यात घेतलं,
का पेलेत बसत नव्हतं काय?
ताब्यात घेतलं.
हा ताब्यात घेतलं.
ताब्यात घेतलं.
ताब्यात घेतलं.
पण त्यांना पण माहिती पाहिजे.
काय?
आपलं बी लगीन झाल्यावर आपला बी लय आपण नवरा आपण ताब्यात घेतला होता.
बरोबर आहे, जशी करणी तशी धरणी. बरोबर आहे का नाही? आज जर एखाद्याला आपण ताब्यात घेतलं तर उद्या आपल्या कोणाला तर कोण ताब्यात घेत.
बरोबर आहे, ताब्यात घेत.
हो, असू दे.
तुझ्या बरं असू दे मित्रा, मोप
हा, असू दे. माझं माझे सगळे आई बाप, सगळं बहीण भाऊ सगळं व्यवस्थित आहे. फक्त बायको अजून लग्न केलं नाही. तू काय घाबरू नको.
लगीन केलं नाही काय?
नाही नाही.
असा जिंकतोय काय गावात वळून?
मग काय करतोय आता? काय करतोय नेमकं? मी गेल्यावर त्रास होतोय काय त्याला?
हा, आईला
नाही नाही, तुझ्यातच काहीतरी इकडं उभारलं.
हो आलं बघ.
त्याला माहिती आहे तू बिगर लग्नाचा आहे ती, त्याच्यामुळे तुला बघून ती येड्याने वरडत या.
हा, असं आहे काय?
हा सुशा, मागापासून वाट बघायला लागलो, चहाचा काय पत्या नाही.
बरं असू दे. हा हो. मग
तिनं मागापासून मी भगुन्याकडे बघतोय, भगुना माझ्याकडे बघतोय. हा
मग असं कर की, म्हणजे चहाचा पत्ता नाही काय?
हा हा
मग चहा आलता, आता चहा पत्ती राहिली असेल, चाटतो का थोडी?
नाही, एक काम कर की थोडं साखर आणि दूध दे, मी ड्युटीवर बसतो, म्हणजे चहा होईल माझ्या,
नाही तर ऐक काय होईल
चहा होईल चांगला.
ऐक की.
हा का बंद केलं रे?
हो, नाही लय ते आवाज करायला हो.
ते तुला बघून तसं करतोय.
आहे का?
चालू केलं,
केलं का? नाही, संपले.
संपले.
शिल संपले तर.
हॅलो, संपले. चहा ना तर संपले.